मिरज महापालिका प्रभागामध्ये 42 लाख रुपयांची बोगस निविदा काढून घोटाळा केल्याप्रकरणी चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी सांगली जिल्हा सुधार समितीने राज्यपालांकडे केली आहे. महापालिका प्रभागातील कामाच्या खोट्या निविदा काढून घोटाळे करण्याचे प्रकरण ताजे असताना आणखी एक प्रकार जिल्हा सुधार समितीने चव्हाट्यावर आणला आहे. झालेल्या कामाच्या परत निविदा काढून बनावट कामे करण्याचा घाट नगरसेवकांनी घातला आहे. दिनांक 5 मे रोजी या बनावट निविदा 41,60,000ची झालेल्या कामाचे परत निविदा प्रसिद्ध झाल्या आहेत. फक्त नावाचा बदल या निविदांमध्ये करण्यात आला आहे. या प्रकरणी जिल्हा सुधार समिती आक्रमक पवित्रा घेतला असून या बनावट निविदांसाठी शिफारस करणाऱ्या नगरसेवक अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी राज्यपाल, लोकायुक्त, पोलीस अधीक्षक, विभागीय आयुक्त यांच्याकडे केली आहे. प्रभाग 11, 12, 31, 28 येथील नुसत्या आडनावांचा वापर करून कामे दाखवून घोटाळा करण्याचा प्रयत्न झाला आहे. असला प्रकार होऊ देणार नाही. हा नागरिकांचा पैसा वेळीच सुधार, अन्यथा आम्ही या नगरसेवकांना घरचा रस्ता दाखवू असा इशारा सुधार समितीचे ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी दिला आहे. यावेळी रवींद्र चव्हाण, RB Shinde, Tanaji Ruikar, Nitin More, Mukund Bhore, Kaustubh Pol इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
हा 41 लाख चा घोटाळा जो आहे तो समितीनं आज उघडकीस आणलेला आहे. यामध्ये पूर्वी केलेल्या कामावरतीच जिथं पेविंग ब्लॉक बसवलेत तिथं कॉन्क्रीटचे काम करण्याची कामं पकडलेत. काही ठिकाणी आडनावांचा गैरफायदा घेत बोगस नावं घुसडलेली आहेत, बोगस कामं केली आहेत. गटारे ज्या ठिकाणी केलेत त्या ठिकाणी नव्यानं गटारी करण्याची कामं तीच गटर पुन्हा दाखवलेली आहेत. आणि विशेष म्हणजे हे जी सगळी कामं आहेत ती वार्ड नंबर 28, वार्ड नंबर 31, ward number 11 आणि वार्ड नंबर 12 या वार्ड नंबर 29 या इतक्या वॉर्डामधली ही कामं आहेत. हे महापालिकेचा जो प्रकार आहे तो अतिशय भयानक प्रकार आहे. हा 41 लाखाचा जो घोटाळा आहे तो समितीनं आज उघडकीस आणलेला आहे. जिथं लोकांना गरज आहे त्या ठिकाणी लोक चिखलातून चाललेत, त्या ठिकाणी महापालिका रस्ते करत नाही. परंतु ज्या ठिकाणी पेविंग ब्लॉक आहे त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करायले, कॉन्क्रिटीकरणावर डांबरीकरण करायले. म्हणजे हे सुपरमॅनसारखं पॅन्टवर चड्डी घालण्याचा महापालिकेचा प्रकार आहे. तर हा प्रकार आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. याला जबाबदार असणारे नगरसेवक आणि अधिकारी यांच्यावर फौजदारी झाली पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही आज राज्यपाल, लोकायुक्त तसेच पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक, विभागीय आयुक्त आणि मुख्य लेखा परीक्षकांना निवेदन दिलेलं आहे.